वृषभ राशीसाठी नऊ जून दोन हजार पंचवीस पासून घडणारे महत्त्वाचे बदल आणि वादळ थांबण्याची सुरुवात. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. वृषभ राशीचा स्वभाव म्हणजे पृथ्वी तत्वाच्या गाभ्याशी जोडलेला संयम, सौंदर्य, शिस्त, स्थैर्य आणि जीवनात हळूहळू पण अचूक प्रगती करणारी ही राशी. पण मागच्या काही काळात जणू काही नियतीने या राशीच्या लोकांची कसोटीच घेतली. नात्यांमध्ये वाद, करिअरमध्ये गोंधळ, आर्थिक नुकसान, मानसिक थकवा आणि काहींच्या जीवनात तर पार तुटून पडण्यासारखे प्रसंग आले. हे सारे वादळ नऊ जून दोन हजार पंचवीस पासून हळूहळू थांबणार आहे. या लेखात आपण त्या वादळामागचं गूढ, ब्रह्मयोग, चार महत्त्वाचे बदल, त्यांची कारणं, उपाय, ज्योतिषशास्त्रीय दृष्टिकोन आणि तुमच्या अंतःकरणावर होणारे परिणाम शब्दांत खोलवर समजून घेणार आहोत. एक. मागील वादळाचे तपशील. नात्यांमधील तुटफूट, तुमच्यावर अविश्वास ठेवला गेला, काहीजण तुमच्याशी फसवणूक करून गेले आणि काही तुमच्यासोबत असूनही तुमचं दुःख समजून घेऊ शकले नाहीत. वृषभ राशीच्या जातकांनी भावनिक फसवणुकीचा अनुभव घेतला. हे वादळ केवळ नात्यांचं नव्हतं, तर स्वतःच्या मूल्यांवरचा प्रश्नचिन्ह होतं. आर्थिक अडचणी, राशीवर झालेल्या ग्रहदोषांमुळे अनेकांना चुकीच्या गुंतवणुकीत पैसे अडकले, काहींना फसवले गेले, काहींना घर, जमीन, गाडी या गोष्टींचे नुकसान झाले. या राशीच्या लोकांनी शेवटपर्यंत प्रामाणिक राहूनही आर्थिक अडचणींना तोंड दिलं. करिअरचा गोंधळ, काहींना नोकरी गेली, तर काहींना जिथं स्थिरता हवी होती तिथे नवनवे बदल. बॉसशी मतभेद, सहकार्यांची टोमणे, मेहनतीचं चीज न होणं या साऱ्यांनी आत्मविश्वास खचवला. व्यवसायात घाटा, ग्राहकांचा फटका, फसवणूक सगळं काही जणू एकाच वेळेस. मानसिक थकवा व आरोग्य, अत्यंत शांत राशी असूनही अनेक वृषभ जातक वैचारिक थकव्यात गेले. झोपेचा त्रास, हृदयविकाराची सुरुवात, अपचन आणि डिप्रेशनसारख्या छुप्या आजारांनी पाय घट रोवले. पण आता वळण बदलणार आहे. दोन. नऊ जूनपासून सुरू होणारे चार प्रमुख सकारात्मक बदल. एक. ग्रहस्थितीचा उलथापालथ, शुक्र, मंगळ आणि चंद्राचा त्रिकोण. शुक्र वृषभ राशीचा अधिपती नऊ जूनला स्वतःच्या स्थानात प्रवेश करतो. मंगळ संकल्पशक्ती आणि धैर्य शुक्राला पूर्ण दृष्टी देतो, त्यामुळे निर्णयक्षमता वाढते. चंद्र भावनांचं केंद्र घराच्या स्थानात बलवान होत आहे. यामुळे काय होणार? जीवनात शांततेचा नवा अध्याय सुरू होईल. आत्मविश्वास पुनरुज्जीवित होईल. कामात स्थैर्य मिळेल. मनात गोंधळाच्या जागी स्पष्टता येईल. दोन. कौटुंबिक संबंध सुधारणार, मतभेद दूर होणार.
जे नातं सुटल्यासारखं वाटत होतं ते परत जोडलं जाईल. काहीजण तुमचं महत्त्व पुन्हा ओळखतील. घरातला ताण कमी होईल, विशेषतः वडीलधाऱ्यांशी संबंध सुधारतील. हरवलेलं कौटुंबिक सौख्य परत येईल. तीन. नोकरी व्यवसायात अनपेक्षित संधी मिळणार. जुन्या संपर्कातून नव्या ऑफर येतील. स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा विचार यशस्वी होईल. ज्यांनी हर मानली होती त्यांना नवा प्रोजेक्ट, पदोन्नती मिळेल. आर्थिक कमाईची अनेक दारे उघडतील. चार. मानसिक शांती आणि आत्मविश्वास वाढेल. तुमचं आत्मभान मजबूत होईल. ध्यान, योग, प्राणायाम यामध्ये ओढ निर्माण होईल. आध्यात्मिक जाणीव वाढेल. निराशेच्या जागी नवीन आशा उगम पावेल. तीन. ज्योतिषशास्त्रीय दृष्टिकोन, का घडत आहेत हे बदल? शुक्र वृषभमध्ये तुमच्या राशीचा अधिपती शुक्र स्वतःच्या घरात म्हणजेच वृषभ राशीत नऊ जून रोजी प्रवेश करतो. यामुळे सौंदर्य, प्रेम, नात्यांमधील ऊब वाढते. आर्थिक स्थैर्य येतं. मानसिक शांती लाभते. मंगळ वृषभच्या दहाव्या स्थानात, करिअरचा कारक मंगळ हे दहावे स्थान म्हणजे कर्मस्थान बलवान करतो. आत्मविश्वास, ऊर्जा आणि धाडस वाढते. चंद्र आणि गुरुचा दृष्टियोग, घर, मन, आई यांच्यावर चंद्राचा प्रभाव असतो. गुरुच्या दृष्टीमुळे चंद्र शांत व शुभ फळ देतो. त्यामुळे घरातील वातावरण आनंददायक होईल. चार. उपाय, कृती व मार्गदर्शन. पाच प्रभावी उपाय. एक. शुक्रवारी पांढऱ्या रंगाच्या फुलांचा नैवेद्य करा. दोन. ओम द्राद्रिय द्रव साह शुक्राय नमः मंत्राचा अकरा वेळा जप करा. तीन. वृद्ध महिलेला सौंदर्यप्रसाधने किंवा पांढरी साडी दान करा. चार. चंद्रशांतीसाठी दर सोमवारी गाईला रोटी खाऊ घाला. पाच. गाईच्या दुधात केशर टाकून दिवा लावा. मानसिक समाधानासाठी दररोज रात्री दहा मिनिटं शांत बसून मनात मी शांत आहे असं म्हणा. पूर्णविराम. स्वतःशी संवाद साधा, आत्मपरीक्षण सुरू करा. तात्पुरत्या दुःखांवर नव्हे तर दीर्घकालीन समाधानी आयुष्याकडे लक्ष द्या. पाच. वादळ थांबण्यामागचं गूढ. शॉर्ट निष्कर्ष. नऊ जून दोन हजार पंचवीस पासून वृषभ राशीच्या जीवनात चार मोठे सकारात्मक बदल घडणार आहेत. नातेसंबंध सुधारतील, आर्थिक स्थैर्य मिळेल, करिअरमध्ये यशाचे नवीन मार्ग उघडतील आणि मानसिक शांती लाभेल. तुम्ही जे सहन केलं त्याचं आता समाधान मिळेल. वादळ संपलं आहे आणि आता जीवन नव्या दिशेने पुढे सरकणार आहे. थोडं सविस्तर. वृषभ राशीच्या जातकांनी मागील काही महिने कठोर परीक्षांचा सामना केला. पण नऊ जूनपासून शुक्र, मंगळ आणि चंद्राच्या अनुकूल स्थितीमुळे तुमच्या जीवनात स्थैर्य, प्रेम, आर्थिक भरभराट आणि आत्मविश्वास परत येणार आहे. हे फक्त नशीब नव्हे, तर तुमच्या संयम आणि सहनशीलतेचं बक्षीस आहे. नियतीने तुम्हाला पिळून पाहिलं, आता ती तुम्हाला पुन्हा उभं करणार आहे.
जे तुटलं होतं ते सांधलं जाईल. जे हरवलं होतं ते परत मिळेल. आता तुमचं नशीब तुमच्या बाजूला उभं आहे. तुमच्या आयुष्याची दिशा बदलणार आहे आणि तेही चांगल्या मार्गाने. सहा. अंतिम भावनिक संदेश. वादळ गेलं, आता स्थैर्याची सकाळ आहे. शुक्राच्या प्रेमाचा, चंद्राच्या शांतीचा आणि मंगळाच्या साहसाचा संगम, हे त्रिवेणी संयोग वृषभ राशीच्या जीवनात दोन हजार पंचवीस मध्ये इतिहास घडवेल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.